सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे हिवाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी, हिवाळ्यात चेहऱ्याला काय लावावे याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही रोज सकाळी चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याला खोबऱ्याचं म्हणजेच नारळाचं तेल लावा. यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण चेहऱ्यावर पावडर लावू नये, कारण पावडर ही चेहऱ्यावर फुटते आणि मग ते ड्राय दिसायला लागतो. त्यामुळे चेहऱ्याला आपण नेहमी नारळ तेल लावावं थंडीच्या दिवसामध्ये. दुसरा उपाय आहे तो म्हणजे गुलाब पाणी. चेहऱ्यावर गुलाब पाणी लावल्यामुळे त्वचेला अधिक फायदा होतो आणि तुमच्या त्वचेसाठी टोनर म्हणून गुलाब पाणी काम करते. म्हणून थंडीच्या दिवसात आणि इतरही वेळेला आपण गुलाब पाण्याचा वापर करावा. तिसरा उपाय आहे कोरफड. अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्मांनी समृद्ध कोरफड जेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला मॉइश्चरायझेशन मिळते. म्हणून कोरफडचा वापर आपण नेहमी त्वचेसाठी करावा. चेहऱ्याला लावण्यासाठी आणि केसांना लावण्यासाठी कोरफड ही नेहमीच लावावी. यामुळे चेहरा आणि केस देखील मुलायम राहण्यास मदत होते. चौथा उपाय आहे ते म्हणजे ताजी मलाई. थंडीच्या दिवसामध्ये त्वचेला कोरडेपणा दूर करण्यासाठी चेहऱ्यावर रोज दुधाची ताजी मलाई म्हणजे साय लावावी. यामुळे आपला चेहरा हा मुलायम राहतो. पाचवा उपाय आहे मध. अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असलेले मध चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा कोरडेपणा आणि संसर्ग दूर होण्यास मदत होते. म्हणून मध हे हिवाळ्यामध्ये आपण त्वचेला नियमित वापरावे. सहावा उपाय आहे पपई. हिवाळ्यामध्ये चेहऱ्यावर पपई लावल्याने चेहऱ्यावरील डाग हे दूर होतात. म्हणून आपण पपईचा नियमित वापर करावा. सातवा आणि शेवटचा उपाय आहे तो म्हणजे चंदन पावडर. हिवाळ्यामध्ये चंदन पावडर लावल्याने चेहऱ्यावरील सर्व समस्या दूर होतात. म्हणून चंदन पावडर ही नियमित वापरावी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.